एव्हरीवन, कशा आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. तर आज आहे मंगळवार आणि आपला बुद्ध आणि धम्म या ग्रंथाचं पठण आज होणार आहे. तर आजचा मान आपण ज्यांना दिला आहे ते आपले आयुष्यमान भगवान किसन पवार दादा, तर ह्यांचा आज मान आहे. तर त्यांचं सहकुटुंब परिवाराला आपण इथे निमंत्रण करणार आहोत. तर आपण बघूया आता विहारामध्ये कसा प्रोग्राम होणार आहे, काय करतोय आपण. तर चला. रित्या विहारामध्ये हार प्रत्येक ह्याला प्रतिमेस आणलेले आहेत, पुष्प आणलेले आहेत, त्याचबरोबर अगरबत्ती आणि मेणबत्ती देखील. तर दादांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या, आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस देखील पुष्प अर्पण करून झालेले आहेत, पुष्पहार घातलेला आहे आणि त्याचबरोबर मेणबत्ती प्रज्वलित करणार आहेत आणि अगरबत्ती ही सुगंधित वातावरण निर्माण करण्यासाठी लावणार आहे. तर अशा प्रकारे मेणबत्ती लावून झालेली आहे.
Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
सही करा. नाही, सही करायला काय घाबरता? सही करा. झोपडी फोडायला आलं कोणी असो, सही करायला घाबरायचं नाही.
हां.
jay Bhim, jay Bhim.
हां. अरे, फोन चेंज करतो का?
बरोबर आहे ना? आणि त्याच्यानंतर परत तो महाप्रजापतीचा विषय आल्याच्या नंतर ती थोडी थांबली. परत आपल्या ताईने जसं त्याची थोडीशी माहिती सांगितली की बाबा महाप्रजापतीची धम्मदीक्षा पूर्ण झालीच नव्हती त्याच्यामध्ये, म्हणजे अशी त्यांना त्याचं कारणच सांगितलं नाही की बाबा का धम्मदीक्षा तुम्ही दिली नाही. त्यांना विचारलं होतं ना त्यांनी महास्थळ की बाबा यांना धम्मदीक्षा, स्त्रियांना धम्मदीक्षा का देऊ शकत नाही, त्याचं कारण भगवान बुद्धांनी त्याच्यामध्ये त्यांना ते अर्थ म्हणजे सांगितलंय, त्याचे नियम जे आहेत ते सांगितले की बाबा ह्या कारणासाठी आपण स्त्रियांना धम्मदीक्षा देऊ शकत नाही. सुरुवातीला आपण पाहिलं की त्यांनी जे ब्राह्मण असतील त्या प्रत्येक 70 पहिले ब्राह्मण होते, त्या ब्राह्मणांना देखील भगवान बुद्धांनी <clears throat> धम्मदीक्षा दिलेली आहे. म्हणजे जी कशी धम्मदीक्षा ज्यावेळेस त्यांनी प्रवचनाला सुरुवात केली आणि त्याच्यानंतर स्वतः आपण त्यांनी पहिले पाच भिक्खूंना धम्मदीक्षा दिल्याच्या नंतर मग ते जेव्हा बाहेर पडले अनाथ पिंडकाच्या आश्रमानंतर नंतर त्यांनी प्रत्येकाला ही धम्मदीक्षा द्यायची सुरुवात केली. आणि आपला धम्म जो काय आहे, मला जे काय अनुभव आलेला आहे, दुःख कसं निवारणाचं कारण काय, दुःख कशामुळे येतं, दुःखाचं निवारण कसं करू शकतो, हे प्रत्येक प्रवचनामध्ये त्यांनी जेव्हा सांगत गेले तेव्हा अखंड म्हणजे जे ब्राह्मण त्यावेळेस आता तुम्हाला ते पहिल्या देखील आपण वाचनामध्ये वाचलं असेल की प्रत्येकाच्या अंगामध्ये चेटूक बिटूक जे म्हणजे आपण जे प्रत्येक वाचनामध्ये आपल्याला माहिती आहे की त्या अंगाला केस वाढवायचे, म्हणजे हे करायचे, अंगाला चिखल फासायचे, म्हणजे मी कोणतरी ऋषी आहे आणि प्रत्येक ऋषीबरोबर त्यांचा संपर्क आलेला आहे आणि त्या प्रत्येक ऋषीला त्यांनी त्यांचं मन कसं म्हणजे फिरवलं आहे ते प्रत्येक आपण वाचनामध्ये पाहिलं असेल. अशा पद्धतीनं आपण जो धम्माचा ग्रंथ आपण वाचतोय आणि त्याचप्रमाणे आता आपण महाप्रजापती त्याची मावशी म्हणजे त्याच्या आईची बहीण यांनी नंतर पण त्याच्या बायकोने देखील धम्मदीक्षा घेतलेली आहे त्याच्यामध्ये.
बुद्धांचं
आणि म्हणून की प्रत्येकाने त्याच्यामध्ये आपण हे म्हणजे त्याची एक नोंदच तशी आहे की बाबा म्हणजे प्रत्येकाला त्याचा अनुभव आलेला आहे प्रत्येकाच्या गोष्टीचा आणि त्यांनी ते पटवून द्यायची त्याच्यात तेवढी पात्रता होती, तशा पद्धतीने त्याने त्यांना सगळं सांगितलेलं आहे. अजून ह्या बाबतीत जर थोडीफार कोणी माहिती दिली तर जरा तुम्ही आज बोला मग.
सांगतेस ना? बोला, मी बोलू.
बोला थोडं.
मी असे असं आम्हाला पाठ केलेली आवडत नाही.
बोला बोला काय.
प्रथम सर्वांना jay Bhim. आज मी तुम्हाला सांगणार आहे ती अशी गोष्ट, श्रद्धावान, शीलवान आणि प्रज्ञावान ह्यांची गोष्ट स्टोरी सांगते. हे तर तुम्ही ऐकलात, आता ह्याच्यात काय चुका दुरुस्ती ते आता ऐकून ऐकून तुम्हाला पण नंतर समजत जाईल आणि तुम्ही त्याच्यात पण वेगळं काहीतरी म्हणून मी हे सांगते. असेच भगवान बुद्ध जेतवनात बसले होते आणि प्रवचन देत होते. प्रवचन देत होते त्यावेळेला अनाथपिंडिक तिथे बसला होता. त्यांचं तिकडे प्रवचन चालू असतं.
कंता जाधव आई यांनी देखील सुंदर अशी माहिती दिलेली होती आणि भगवान दादांनी आपल्या गोड म्हणून फाफडा आणि जिलेबी हे स्वीट म्हणून दिलं होतं.
तर अनाथपिंडिकाची मुलगी.
तर सगळ्यांना वाटून झालं होतं, सगळ्यांनी त्याचा आस्वाद घेतला. तर भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.